तुमच्या एम्प्लॉय कुठे गेलाय त्याचं रजिस्टर द्या मुवमेंट रजिस्टर मध्ये साईन केली आहे का तुमचं नाव काय हो ठीक आहे ना तुमच्या ऑफिसला सर्व करायचीच वेळ आली आता शिरबा ते कोण आहे सर मुवमेंट रजिस्टर नहीं? सर का सर का सर का मुवमेंट रजिस्टर में खाली में खालून वरती पाठवलं तुमच्या मॅडमने शिरबा तेला भेटायला सांगितलं रेकॉर्ड आहे सुरू आहे मुवमेंट रजिस्टर दाखवा अंकित काय कवठेकर दाखवा त्याच्या मुवमेंटचे हे डिटेल्स असं कसं ऑफिस सोडून जात आहेत तुमचे लोक कुठल्याही कार्यक्रमाला जाऊ मुवमेंट रजिस्टर मध्ये नोंद करून गेले का नाही गेलाय तर कारवाईच पात्र आहे तुमच्यापैकी एकाच्या हिच्यात कार्ड नाही आहे का गव्हर्नमेंट कार्ड नाही देत आहे जी आर नाही पाहिते का कार्ड देत नाही का मग जी आर आहे ना का सगळे सगळेजण तसे बिना पाठीचे द्यायचे सामान्य नागरिकांना त्रास द्यायला कोण कोण आहे इथे जे नाही नाहीये ते बाहेर निघायतून एम्प्लॉईज कोण कोण आहे प्रत्येकानी नाव सांगा नाव सांगा सर हे केलंय का नाव आणि पतनाम सांगा आय कार्ड कुठे आहे का नाही आहे आय कार्ड का घातलेलं नाहीये का तुम्ही काय करा याच्या हे सर्वांना सर आपलं नाव सर आयकार केजीपीच पाठवून दे सर आयकार्ड आणि सर्वांना केलं कमी जास्त पत्रक नंतर मागव सर मी आयकार्ड विचारताय तुम्हाला त्याच्यात किती रस्ता गेलेला आहे किती काय गेलेला आहे ते सर्व नक्की नाही बाबा तुला जेला केजीपी सांगितलेलं ते पाठव सर तिथपर्यंत मोमेंट रजिस्टर मागवत मी खालू व्हेरी गुड चला का नाही घातलं होतं मग आतापर्यंत होतं तर तुमचं कुठे आहे का घरी आहे घाला घाला नाही तर मी कारवाईसाठी देईल प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे प्रत्येकाच्या समोर नाव असलं पाहिजे तुमचं पदनामची पार्टी असणं आवश्यक आहे चार कलम कुठे गेला कलम चार ख माहिती अधिकारचा केलाय का अपडेट तुमच्या ऑफिसचं केलाय का आपल्या ऑफिसचं कलम चार अपडेट आहे का सगळ्यांचे नावं सगळ्यांचे फोन नंबर सगळ्यांचे हे डिटेल्स कवटेकरांचा नंबर नाही आहे मुवमेंट रजिस्टर तुमच्या ऑफिस मधून देत नाहीये अजूनही देत नाहीये चला चला निघा बाहेर एक हे मुलं हे करून जातोय तुमच्या ऑफिस मधून घरचं काम आहे का तुमच्या सरकार सरकार दादा ऑफिसच्या आहात का तुम्ही इथे कोण कोण ऑफिसचं नाही आहे सगळ्यांनी बाहेर निघा जे लोक ऑफिस मध्ये नाही आहेत ते बाहेर निघा मॅडम आपलं आय कार्ड कुठे आहे घालणं आवश्यक आहे की नाही आहे उद्यापासून दिसलं पाहिजे मुवमेंट रजिस्टर द्या मॅडम आपलं नाव सांगा सर आय कार्ड कुठे आहे आय कार्ड नाही का नाही आहे का नाही घातलंय आज आणलो का नाही आणलं का नाही राहिली उद्या पण आवश्यक आहे की नाही आहे तुमच्या टेबलवर तुमचं नाव आहे तुमची पदश्रेणी आहे लावलेली जी आर आहे का गव्हर्नमेंटचा तुमचं काय घाला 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 व्हेरी गुड हीच आम्हाला अपेक्षा याच्यासाठी आम्ही आहोत तुमचं कुठे सर तुमचं नाव नाही नाव सांगा सर नाही नाही पूर्ण नाव सांगा सर सा लाजू नकार ना काय लाजता का निघातलं आहे का असं कसं विसरलं ड्युटीमध्ये येणं नाही विसरत तुम्ही लोकांना एका कागदासाठी दहा हलपटे मारता तुम्हाला तुमचे नियम कायदे नाही कळत बरोबर आहे की नाही मॅडम आहे का नाही सांगा तुम्ही पाठवता की नागरिकांना दहा चक्र मारायला विनाकारण पाठवता की नाही पाठवता हो का नाही सांगा मग तुम्ही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे की नाहीये आता कुठे गेले पिल्लारे साहेब उघडा दार उघडा आता पिल्लारे साहेब तिकड नाही ना ठीक आहे तुमच्या सगळ्यांचे रिपोर्ट मी तिकडे कमिशनरला घेणार आहे आता अमरावती या तुम्ही पगडा उघडा उघडा दार उघडा कोण आहे इथे ऑफिसच फोन बाहेरच बाहेरचे कोण आहे निघा बाहेर सगळे एम्प्लॉई सोडू निघा तुम्ही एम्प्लॉई एम्प्लॉई आहात आहे ना थोडं वेळ बाहेर जा दोन मिनटं थांब सर आता आलीच ना मी निघा निघा बाकी सगळे एम्प्लॉईज आहे ना इथे नाव काय रे तुझं काय म्हणता तुम्ही एक मिनिट नाव काय आहे तुझं रॉन आहे रोन काय म्हणता आणि नाव काय आहे तुम्हाला बोलायला सांगितलं का पिल्लारे सर नाव सांगा सर काय म्हणत आहे काय पोस्ट काय आहे तुमची काहीच नाही ऑपरेटर आहे आयकार्ड आहे का तुम्हाला नाही का नाही आहे तुमचं आयकार्ड कुठे पिल्लारे साहेब म्हणजे आयकार्ड कुठे आहे का नाही घातलं जी आर आहे का गव्हर्नमेंटचा काय काय गव्हर्नमेंट चा तुम्ही पहिले सांगा जीआरए ना गव्हर्नमेंट तुम्हाला शूटिंग घ्यायला कोण सांगितलं सामाजिक सार्वजनिक प्राधिकरण आहे ओ, सार्वजनिक प्लेस आहे कोणीही कुठेही घेऊ शकते आणि बिलकुल घाला घाला ना आयकार्ड घाला